जवळजवळ आजूबाजूच्या गावातील सगळं सर्व संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्या सर्व संघांचे देखील या ठिकाणी मी मंडळाच्या वतीने आभार मानतो आणि या सहकार्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो, स्वागत करतो आणि दोन्ही संघाचे पुन्हा एकदा या दोन्ही संघांना अभिनंदन करतो. चापेट संघ या स्पर्धेचा विजयी ठरलेला आहे. जोरदार टाळ्याने स्वागत करूया चापेट संघाचं. आणि दुर्गादेवी चापेट हा संघ या ठिकाणी विजयी झालेला आहे. जे वाडीतील सर्व ग्रामस्थ आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी यायचं आहे आणि या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. भैरी भवानी गोंधळानिमित्त आपण ही स्पर्धा अष्टविनायक मित्र मंडळ इसवली कोंडवाडी आयोजित ही भव्य अंडर ओपन क्रिकेट स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या मला वाटतं काल जवळजवळ दहा संघ आणि आज आज सोळा संघ, टोटल सव्वीस संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. खरोखरच सगळ्या संघांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये कोणत्याही प्रकारचा कोणताही डाग न लागता सर्वांनी खेळाडू वृत्ती दाखवून ही स्पर्धा पार पाडण्यात आलेली आहे. त्यानंतर त्यानंतर या ठिकाणी आपल्या आपले मित्र आपल्या बाजूच्याच गावातील चौगलेवाडीतील Dipak Chaughule युट्यूबर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीने मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा सामना हा हे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपूर्ण त्यांच्या चॅनल मार्फत ते आपल्याला बघायला मिळणार आहे. या स्पर्धेसाठी ज्यांचं मोलाचं असं सहकार्य लाभलेलं आहे असे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या ठिकाणी आपण त्या मान्यवरांचा सत्कार करणार आहोत. सुरुवातीला या स्पर्धेसाठी ट्रॉफी देण्यात आलेल्या आहेत आणि त्या ट्रॉफ्या अमित बाळकृष्ण कदम खांबेरवाडी ते या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, परंतु त्यांचं देखील आम्ही खरोखरच त्यांचं नेहमीच आम्हाला सपोर्ट असतो. नेहमीच फक्त आम्ही शब्द टाकला, मी आहे बिंदास्त करा, माझा नेहमीच तुम्हाला सहकार्य असणार आहे, असे आमचे अमित कदम. मग कोणताही विषय असो त्यांचा नेहमीच आम्हाला सहकार्य असतं, ते म्हणजेच अमित कदम. ते आज उपस्थित नाही आहेत, परंतु त्यानंतर जितेंद्र कदम यांनी देखील यांच्याकडून देखील आम्हाला या स्पर्धेसाठी लागणाऱ्या ट्रॉफ्या देण्यात आल्या होत्या. जितेंद्र कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमचे श्रीधररावजी कदम, मधुकरजी कदम यांना विनंती करतो, मधुकरजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ व फ्रेम देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी सत्कार करायचा आहे जितेंद्र कदम यांचा. जितेंद्र कदम सामाजिक असो, राजकारण असो, कोणतंही क्षेत्र असो, नेहमीच पुढे राहून आणि खरोखरच हौशी व्यक्तिमत्व. काल दिवसभर इथे थांबून, पुन्हा आज परत दिवसभर थांबून कॉमेंट्री करून प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचा सहभाग असतो आणि असं हे हौशी कला व्यक्तिमत्व ते म्हणजे जितेंद्र कदम. यानंतर या ठिकाणी या ठिकाणी या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक दिलेलं होतं आणि सर्व अष्टविनायक मित्र मंडळाचे जे सहकारी आहेत त्यांना सर्वांना टी शर्ट देण्यात आलेलं होतं, ते म्हणजे आमचे रमेश रामभाऊ कदम, आमचे अण्णा. आणि त्या टी शर्ट वरती त्यांनी एक संदेश दिलाय, मी नाही तर आम्ही, आम्ही सर्वजण. यातून एक संदेश मिळतो की मी नाही, मी एकटा नाही, तर आपण सर्वजण मिळून हे सगळं करू शकतो. मी नाही तर आम्ही. खरोखरच रमेश कदम यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे आणि नेहमीच त्यांचं आम्हाला सहकार्य लाभत आलेलं आहे. तर मी या ठिकाणी राजारामजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व फ्रेम देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. राजारामजी कदम, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. रमेशजी कदम, आमचे अण्णा.
रक्या इकडच्या साईडला रास. रमेश कदम ज्यांचं आमच्या मंडळासाठी नेहमी सहकार्य लाभत आलेलं आहे. मग मंडळाचा कोणताही कार्यक्रम असो, रमेशजी कदम नेहमीच आपल्यासाठी त्या ठिकाणी सक्षम असतात आणि आपल्याला त्यांचं नेहमीच सहकार्य लाभत आलेलं आहे.
टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे.
किशोर कदम यांच्याकडून या स्पर्धेसाठी किशोर बाळकृष्ण कदम या स्पर्धेसाठी द्वितीय पारितोषिक मिळालं होतं. त्यांचा देखील आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. उमेशजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व फ्रेम देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. किशोर कदम किशोर कदम यांना सुद्धा क्रिकेटची प्रचंड आवड आहे. आता नोकरी नोकरी असल्यामुळे तेवढे वेळ देता येत नाही, परंतु पूर्वी किशोर कदम नेहमीच सहभागी असायचे क्रिकेट या विषयामध्ये. यानंतर यानंतर एक अभिमानाची गोष्ट सांगायला खरोखरच अभिमान वाटतो. आमच्या वाडीतील एक खेळाडू जो की तालुका नव्हे, जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र संघामध्ये निवड होऊन महाराष्ट्र संघाकडून खेळलेला आहे आणि आता त्याचं इंडियाच्या संघामध्ये सुद्धा निवड झालेली आहे टेनिस संघामध्ये. तो म्हणजे आमचा सूरज हातसकर. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सूरज हातसकर. सूरज, तुझा आम्हाला खरोखर अभिमान आहे. हे सांगताना देखील आम्हाला खूप आनंद होतोय की तू इतकी प्रगती केलीस तुझ्या या खेळामध्ये आणि नाव कमवलंयस. मी रमेशजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व फ्रेम देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. जोरदार टोळ्यांनी स्वागत करायचं आहे. सूरज हातसकर, तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. खरं तर या ठिकाणी साधं मैदान देखील नीट नाही आहे, सोबत खेळायला मुलं सुद्धा नाही आहेत, तरी देखील तू इथपर्यंत मजल मारलीस. खरोखर तुझं कौतुक करावं तितकं थोडं.
यानंतर या ठिकाणी कालपासून तर आजपर्यंत या क्रिकेटचा आनंद घेऊन क्रिकेट हौशी आणि क्रिकेट पाहण्यामध्ये नेहमी सहभाग असतो असे, आणि या ठिकाणी आम्हाला युट्यूबर म्हणून Dipak Chaughule आमचे मित्र, आमच्या खानोली गावातील Dipak Chaughule या ठिकाणी उपस्थित, त्यांचा देखील आम्ही सत्कार करणार आहोत. मी
खानावली गावचे
मी गिरीशजी कदम यांना विनंती करतो. मनोज कदम मनोज कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मनोज कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल श्रीफळ व प्रेम देऊन सत्कार करायचा आहे. मनोजजी कदम हे देखील आमच्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत. मनोजजी कदम यांच्या हस्ते Dipak Chaughule आमच्या बाजूच्याच गावातील खानोली गावातील चौगलेवाडीतील आपल्या चॅनलच्या मार्फत आपल्या आजूबाजूच्या सर्व ज्या कार्यक्रम आहेत ते आपल्या चॅनलच्या मार्फत सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे Dipak Chaughule करत आलेले आहेत आणि त्यांचा देखील आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत.
तुमचा परिचय महत्वाचा आहे युट्यूबला.
आपण सर्वांनी त्यांच्या चॅनल तर्फे आपली आजची फायनल सुद्धा बघू शकतोय आणि हा सत्काराचा समारंभ सुद्धा बघू शकतोय. यानंतर कालपासून तर आजपर्यंत हे सामने पाहण्यासाठी त्यांनी हजेरी लावली आहे आणि सामने नुसते सामने पाहिले नाही आहेत की ते क्रिकेट हौशी देखील आहेत. ते म्हणजे आमचे अरुणजी कदम यांचा आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. मी गोपीनाथ बोलिये गोपीनाथ बोलिये या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. मी दीपक कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. अरुणजी कदम, दीपकजी कदम, जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे अरुणजी कदम. त्यानंतर अजून खांबेरवाडीतील क्रिकेट हौशी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर क्रिकेटचं इतका वेड आहे. पूर्वी कॉमेंट्री लागायची तर ते रेडिओ घेऊन सगळीकडे फिरायचे, पण कॉमेंट्री ऐकायचे सोडायचे नाही, इतकं त्यांना क्रिकेटचा वेड आहे. असे आमचे प्रकाशजी साळवी हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मी या ठिकाणी मधुकरजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे.
या पद्ध या पद्धतीत क्रिकेटपटू घडायला.
यानंतर कांबरेवाडीतील आमचे शैलेश कदम हे देखील क्रिकेट हौशी आणि स्वतः क्रिकेटर देखील आहेत. मी हरिचंद्र कदम यांना विनंती करतो. अरे मी दिलीपजी कदम दिलीपजी कदम यांना विनंती करतो की त्याने त्यांचा सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्याने स्वागत करायचं आहे शैलेशजी कदम. त्यानंतर आमचे पाहुणे क्रिकेट प्रेमी आणि या ठिकाणी दोन दिवस त्यांनी अंपायरची भूमिका अतिशय चांगली पार पाडली होती, ते म्हणजे आमचे नरेंद्र माळी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे भाऊजी नरेंद्र माळी, नरेंद्र माळी मला वाटतं या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, आलेले आहेत. नरेंद्र माळी यांचा देखील आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. मी गिरीशजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे, स्वागत करायचं आहे. चांगली फलंदाजी देखील त्यांनी केली होती कोंडवाडी संघाकडून, असे आमचे नरेंद्र माळी. यानंतर या ठिकाणी आपण या स्पर्धेमध्ये सर्वात उत्कृष्ट बॉलर, उत्कृष्ट गोलंदाज हे बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि हा उत्कृष्ट गोलंदाज या ठिकाणी ठरलेला आहे तो म्हणजेच चापेट संघाचा ऋषी. जोरदार टाळ्याने उत्कृष्ट गोलंदाज ऋषी.
ये पुढे ये, पुढे ये, ये पुढे ये, पुढे ये.
मी मी प्रकाशजी साळवी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना ही ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन ऋषी, जोरदार टाळ्याने चापेट संघाचा ऋषी आपल्या गोलंदाजीच्या जोरावरती आपला संघ अंतिम संघामध्ये अंतिम अंतिम सामन्यामध्ये घेऊन आलेला आहे.
बॉलिंग बॉलिंग
यानंतर बेस्ट उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट फलंदाज ट्रॉफी हे देखील आपण या ठिकाणी ठेवण्यात आली आहे आणि ती जाते ती म्हणजेच चापेट संघाचा सलामीचा फलंदाज साहिल.
आधी नको.
साहिल. साहिल याचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. साहिल याचं मी अरुणजी कदम यांना विनंती करतो की त्याने त्यांना ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन त्याचा स्वागत करायचं आहे. आपल्या फलंदाजीच्या जोरावर त्यांनी आपला संघ फायनल मध्ये दाखल केला आणि विजयी मिळवून मिळवून दिला, ते म्हणजे साहिल. यानंतर या संपूर्ण स्पर्धेमध्ये
आणखी शुभेच्छा तुला.
मॅन ऑफ the series ठरलेला आहे, ज्याने या स्पर्धेमध्ये आपलं नाव आणि तो इसवली गावचा भाचा आहे, तो म्हणजे Nitesh Gurav, man of the series. मी जितेंद्रजी कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. Nitesh Gurav, man from Bapere.
पारदीस आलेला आहे.
हा एकच. यानंतर या ठिकाणी विजयी संघ जो झालेला आहे त्या विजयी संघाला या ठिकाणी मेडल देण्यात येणार आहे. ते मेडल कैलासवासी विठ्ठलरावजी लोटणकर यांच्या स्मरणार्थ संजय लोटणकर यांच्याकडून ही मेडल देण्यात आलेली आहे. हे देखील बापेरे देखील बापेरे गावाचे रहिवासी आहेत लोटणकर. सर्वप्रथम विजेता संघाचा कर्णधार यांनी पहिला यायचंय. विजेता संघाचा कर्णधार, चापेट संघाचा कर्णधार,
ए हवा येऊ द्या, ए हवा येऊ द्या.
कर्णधाराला जे मेडल देण्यात आलेले आहेत ते लोटणकर यांच्याकडून व प्रदीप गणपत कदम यांच्याकडून गणपत विष्णू कदम यांच्या स्मरणार्थ मी प्रतापजी कदम यांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते हे मेडल देण्यात यावेत. अनंत दत्ताराम कदम यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. अनंत दत्ताराम कदम, चापेट संघाचा कर्णधार, जोरदार टाळ्यांनी स्वागत. चापेट संघाच्या सर्व खेळाडूंनी कृपया यायचंय आणि सर्वांना मेडल द्यायचंय. शशिकांत माजलकर यांच्या हस्ते द्यायचंय. शशिकांत माजलकर, शशिकांत माजलकर, दिनेश कदम, दिनेश कदम, दिनेश लक्ष्मण कदम, दिनेश लक्ष्मण कदम, दिनेश लक्ष्मण कदम, दिनेश गणपत कदम, दिनेश गणपत कदम, दीपक कदम, नंदकुमार कदम, सर्वांनी, संतोष कदम, विजयी संघाचे अभिषेक कदम, विजयी संघाचे या ठिकाणी स्वागत करायचं आहे. अभिजित कदम खांबेरवाडी याने देखील यायचं. अभिजित कदम, संतोष कदम, अभिजित कदम खांबेरवाडी, अमोल कदम, अमोल कदम. यानंतर यानंतर बापेरे गावचा बापेरे गावचा कर्णधार अजून एक बाकी आहे चापेट संघाचा, शशिकांत माजलकर यांच्या हस्ते बापेरे संघाचा कर्णधार द्वितीय निलेश स्वप्नील स्वप्नील याला बापेरे संघाचा कर्णधार आहे. नवलाई बापेरे संघ. यानंतर या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक ठरलाय. फायनल मध्ये दोन संघ होते, चापेट संघ दुर्गादेवी चापेट आणि नवलाई बापेरे. या फायनलच्या सामन्यामध्ये उपविजेता संघ ठरलाय तो म्हणजे नवलाई बापेरे. नवलाई बापेरे यांना पारितोषिक व ट्रॉफी या ठिकाणी देण्यात येणार आहे. मी किशोरजी कदम यांना विनंती करतो की त्याने नवलाई बापेरे यांना गिरीशजी कदम यांनी देखील या ठिकाणी यायचं आहे. गिरीशजी कदम, गिरीशजी कदम. हा, ओके. हे थांब, एक एक पारितोषिक आणि ट्रॉफी. नवलाई बापेरे संघ या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. जोरदार टाळ्यांनी स्वागत बापेरे संघाचं. यानंतर या ठिकाणी एक संघ सहभागी झाला होता, एक नव्हे तर दोन संघ सहभागी झाले होते, परंतु त्याच्यामध्ये काल एकाच ग्रुपमध्ये आल्यामुळे त्यांचा एक संघ पुढे गेला आणि ते म्हणजे या
चलो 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 आगे चलो.
या स्पर्धेमध्ये विजेता संघ ठरलेला आहे तो म्हणजे स्वयंभू दुर्गादेवी चाफेट संघ नेमनवाडी. स्वयंभू दुर्गादेवी चाफेट संघ जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय चाफेट संघाचं. आणि चाफेटचं मी रमेश रामभाऊ कदम यांना विनंती करतो, रमेश रामभाऊ कदम व जितेंद्र शांताराम कदम या दोन मान्यवरांना विनंती करतो की त्यांच्या हस्ते धनश्री कदम या ठिकाणी आले आहेत. धनश्री कदम यांच्या हस्ते चषक व पारितोषिक चाफेट संघाला. विजयी संघाचं हार्दिक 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 अभिनंदन. यानंतर या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व संघांचे, सर्व खेळाडूंचे मी या ठिकाणी मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व आभार मानतो. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे देखील या ठिकाणी मी आभार मानतो. तसेच या ग्राउंड बनवण्यासाठी शुभम कदम व प्रशांत कदम यांनी देखील खूप मेहनत घेतली होती, त्यांचं देखील या ठिकाणी दीपक सावंत यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच वाडीतील सर्व ग्रामस्थांनी ज्या सपोर्ट केलेला आहे, संपूर्ण देणगीदारांनी या ठिकाणी सपोर्ट केला आहे, त्या सर्वांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि हा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.